गणेशाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव सलोनी अरुण काबाडी, वय वर्ष सतरा, इयत्ता बारावी, राहणार शहापूर. अनुराधा ताईंनी प्रत्येक मनाच्या श्लोकांचे विवेचन आणि निरूपण खूप छान व सोप्या पद्धतीने सांगितले आहे. त्यातूनच आम्हा मुला मुलींना लगेचच चांगला बोध श्रवण करायला मिळतो. त्यामध्ये तेवीसवा श्लोक मला फार आवडला. आता तो मी तुम्हाला म्हणून दाखवते. न बोले मना राघवे विन काही, जनी उगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. जय जय रघुवीर समर्थ. आता मी अनुराधा ताईंनी व रामदास स्वामींनी वरील जो श्लोकाचा अर्थ सांगितला आहे तो मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगते. काही चूकभूल झाली तर मला माफ करा. तसेच पहिल्या ओळीमध्ये रामदास स्वामी म्हणतात की एक वचन एक बाण एक प्रतिमत अशा राघवाची सतत नाम घेतली असता दुःख जाईल बहुजन्माचे. गाडी बंगला घरातील वस्तू घ्यायला पैसे लागतात, पण नाम घ्यायला पैसे लागत नाही. हातातील कामे करता करता नाम घेता येते, त्यामुळे होईल काय, पापापासून मुक्ती मिळते व सुख पदरात येते आणि पुण्याचा साठा वाढतो. तसेच दुसऱ्या ओळीमध्ये रामदास स्वामी म्हणतात की द्वेषाने द्वेष, क्रोधाने क्रोध आणि प्रेमाने प्रेम वाढते. आपले बालपण जाते, तरुणपण जाते, शेवटी शरीर थकते. तेव्हा वाईट कुपट विचार सोडून दे, चांगल्याकडे बघ. इतरांची आपण जेव्हा निंदा नालस्ती करतो, वाईट बोलतो, तेव्हा ती व्यक्ती तिथे नसते, तिला काहीच फरक पडत नाही, पण दुःख आपल्याला होते. त्यामुळे आपल्याला सुख प्राप्त होत नाही आणि आपला वेळ वाया जातो. तसेच तिसऱ्या ओळीमध्ये रामदास स्वामी म्हणतात की काळ हा घटके घटकेने आपले आयुष्य काढून नेत आहे, याचे भान ठेवून सतत सावध राहा. हे अमोलिक वय घालवले तर तू स्वतः कष्टी होऊन दुसऱ्यांना दुखी करशील. तेव्हा वेदांतामध्ये पुस्तकांमध्ये जे जे लिहिले आहे त्याचा अभ्यास कर, शब्दांचा अर्थ समजून घे. किती लोक आपल्याला वाईट बोलले त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, बुद्धी चातुर्याने त्यांना जिंकून घे, तेव्हा तुझ्या जन्माचे सार्थक होईल. तसेच चौथ्या ओळीमध्ये रामदास स्वामी म्हणतात की जेव्हा आपल्याकडे संतती संपत्ती असते तेव्हा आत्ते सोयरे आपल्याकडे येतात, पण आपल्याकडे काही नसते, बिकट परिस्थिती येते तेव्हा ते पळ काढतात. तेव्हा पुन्हा पुन्हा हा मानवी देह मिळणार नाही. सतत मुखात राघवाचे नाम घे, दुसऱ्यांना मदत कर, अन्नदान कर, दान धर्म कर, श्रवण पठण कर, अजूनही असे चांगले काम कर की तू गेल्यावरही त्यांच्या लक्षात राहील. सद्गुरू पाठीराखा असेल तर तुला कशाचीच कमी पडणार नाही. सदैव तो तुझ्यासाठी धावून येईल. देहाच्या शेवटच्या क्षणी तुझ्या मुखातून निघेल की दुखी नाही मी दुखी नाही, सदा सुखी मी सदा सुखी. जय जय रघुवीर समर्थ.